साहेब, मुंबईमध्ये जे आंदोलक आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात चुनाभट्टी येथे आले होते, त्यांचा एक आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वेगवेगळी वेळ दिलेली आहे भेटण्याची, त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री भेटणं टाळतील असं त्यांचं म्हणणं आहे त्या मराठा आंदोलकांचं.
ते आंदोलकच मला माहीत नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उपयोग आहे. हे कोण आहे त्याचा मेळ नाही, कुठून उगम झाला यांचा याचा मेळ नाही, कोणत्या पक्षाचे आहेत का मराठीचे आंदोलक आहेत, कुठून उगम झाला आहे का कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅपमध्ये कोणी उगम केला आहे, त्यांचं तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार.
पुण्याहून आलेले.
गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या येतात, त्यांच्या कोण आहे ती वेगळ्या आहेत, मला माहीतच नाहीत कोण आहे ते, तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहीत नाही. आणि ते मुख्यमंत्री हे आहेत का फडणवीस आहेत का कोण कोणाला घुमीत आहे त्यांचं ते ते बघते. मला हे एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजेत त्या देवात आणि मराठ्यावर अन्याय चालला आहे हे थांबवावा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खलास. तरी मराठ्याला विनंती आहे, शांत राहा, माझी विनंती आहे, शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहे ते. योगा पैशाच्या त्याच्या जोरावर छाताडा फाताडा काढीत असते ना, छाताडा नाही त्यांना, हा ते करीत असते ना. आता शेवटी जिरायचं आहे, समोरच्याला दाखायचं असेल बापाला पैसे घेतले असते आणि काही केलं असेल किंवा मग काही आमदारक्या फामदारक्या खबरक्या दाखायचं असेल चालले. त्यामुळं मराठ्यांनी शांत राहा, हे काय नाही ते हे जरूर आहे, शांत राहा, शेवट करू.